या पद्धतीने चिकन खिमा नक्की बनवा मैत्रिणींनो, अगदी साधी व सोपी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत चिकन खिमा रेसिपी. तर इथे बघा, हे पाऊण किलो चिकन आहे. बोनलेस चिकन घेऊन त्याचा या पद्धतीने खिमा तयार केलेला आहे आणि खिमा करून आणल्यानंतर याला पाच ते सहा पाण्याने या चा धुवून या चाळणीमध्ये अशा पद्धतीने पाणी नितळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूयात. तर मसाल्यासाठी इथे बघा मोठे दोन कांदे कापून घेतलेले आहेत. हे टॅमॅटोही इथे दोन आहेत, ते चिरून घेतलेले आहेत. या पेस्टमध्ये आहे लसूण, आलं, तसेच हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे टॅमॅटो आपल्याला टॅमॅटोची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता गॅसवरती कढई छान तापलेली आहे. याच्यामध्ये आपलं जेवढं खिम्याची क्वांटिटी असेल पाऊण किलो चिकनसाठी एवढं तेल घेतलेलं आहे, बघू शकता. एवढा अंदाजानुसार आपण तेल कमी जास्त करू शकतो. त्याच्यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा आता कांदाही छान परतलेला आहे. याच्यामध्ये ही पेस्ट घालून घेऊयात. आता ह्या आपल्याला दहा ते बारा मिनिटासाठी परत परतून घ्यायचं आहे. हे सगळी प्रोसेस अगदी मंद गॅसवरती करायची. आता याच्यामध्ये जी टॅमॅटोची पेस्ट बनवली होती ती घालून घेऊयात. आता बघा सगळे मसाले छान भाजलेले आहेत. याच्यामध्ये चिकन मसाला, हळद आणि तुम्ही जो घरी कोणताही मसाला वापरत असाल तो घालून घ्यायचा. पाऊण किलो चिकनसाठी दोन चिकन मसाल्याच्या पुड्या आणि इथे तीन चमचे मी घरचं मसाला माझं कोल्हापुरी तिखट तीन चमचे घातलेलं आहे. हे पण छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला सगळा जो खिमा आहे तो घालून घ्यायचा. तर इथे बघू शकता मी सगळा खिमा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला परत हे छान असं परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात आणि आता छान असं परतून घेऊयात. खिमा शिजायला अगदी दहा ते बारा मिनिटं लागतात मैत्रिणींनो. तुम्ही हा खिमा पावाबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी आणि एक नंबर लागतो. जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांना तर अतिशय आवडेल, इतकी भारी रेसिपी होते. तर इथे बघू शकता छान असं परतून घेतलेला आहे खिमा. कलरही बघा तुम्ही किती छान आलेला आहे. आणि आता आपण परतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. त्याचं त्याला चिकनप्रमाणेच पाणी सुटतं. तर बघू शकता मस्त अशी रेसिपी होते. तर आता एक अगदी दहा ते बारा मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात. आणि इथे बघू शकता मस्त असं किती छान खिमा तयार झालेला आहे. बऱ्यापैकी चिकन शिजलेलं आहे, पण आम्ही हे घरामध्ये सगळे भाकरीसोबत खाणार आहोत, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहे. जेवढंसं थिकनेस आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच थोडंसंच अगदी गरम पाणी घालून घेते, म्हणजे काय होईल भाताबरोबर आणि भाकरीबरोबर खाता येईल. तर बघा गरम पाणी घातलेलं आहे. कोणत्याही भाजीला गरम पाणी घालायचं, गार पाण्यानेच भाजीची चव जाते. तर बघा अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि परत आपल्याला हे पाणी घातल्यानंतर अगदी पाच ते सात मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता इथे दहा मिनटं झालेली आहेत मैत्रिणींनो आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त झणझणीत तर्रीदार चिकन खिमा अगदी स्वादिष्ट रेसिपी तयार झालेली आहे. करायलाही अगदी सोपी आणि कोणतेही जास्त मसाले न वापरता तयार झालेली chicken keema recipe non veg lover तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, डिशमध्ये खिमा सर्व केल्यानंतर छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे बघू शकता झणझणीत एकदम स्वादिष्ट असा चिकन खिमा तयार आहे. तर काय मग नॉनव्हेज लवर येत आहे ना चिकन खिमा खायला, तर या लवकर आणि पटापट पटापट ज्यांना ज्यांना आवडलेली आहे आपली रेसिपी त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. परत भेटू तुमच्याच नवीन तुमच्या आवडीच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.